नमस्कार. Pune जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय Ajitdada Pawar यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी संस्थेच्या वतीने आपण राष्ट्रीय Cycle स्पर्धेचं नियोजन करत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी पण सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया आणि सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने Pune जिल्हा शिक्षण मंडळाच्या माध्यमातून राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय Cycle स्पर्धेचं यावर्षी 20 जुलै 2024 रोजी आपण स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने आज प्रेस नोट संदर्भ आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. यासाठी सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय विजय जाधव, त्याचप्रमाणे संस्थेचे खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख, उपसचिव पवार सर आणि सायकलिंग असोसिएशनचे सेक्रेटरी प्रताप जाधव आणि आपण सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने आजच्या दिवस आणि 20-22 जुलै हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने फार महत्वाचा असतो. त्याचं कारणच आहे की निमित्त आहे वाढदिवस, परंतु या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे, त्यांच्यातले जे प्रावीण्य आहेत त्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला गेला पाहिजे. या दृष्टिकोनातून 22 जुलैच्या दिवशी संस्थेच्या वतीने अनेक उपक्रम आपण राबवतो. त्याच्यामध्ये शैक्षणिक असतील, क्रीडा असतील, कला असतील, याचे उपक्रम राबवतो आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करतो. त्याच धर्तीवर 20 जुलै ला राष्ट्रीय Cycle स्पर्धेचं आयोजन केलं. अध्यक्षांचा वाढदिवस 22 जुलैला असला तरी 20 जुलैला ही स्पर्धा आपण ठेवली. त्याचं कारणच असं आहे की 20 जुलै हा शनिवार असतो आणि 22 जुलै हा सोमवार आहे वर्किंग. आणि ही जेव्हा नॅशनल स्पर्धा घेतो त्यावेळेस म्हणजे ट्रॅफिकचा आपल्याला फार महत्वाचा मुद्दा विचारात घ्यावा लागतो आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे ट्रॅफिकचा लोड रस्त्यावरचा कमी असतो. त्या दृष्टिकोनातून 22 जुलैला आपण हा उपक्रम घेतला. ही राष्ट्रीय Cycle स्पर्धा जिल्ह्यापुरती मर्यादित नाही, महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, देशात नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर या Pune टू Baramati cycle स्पर्धेचं नाव आणि नावलौकिक केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या स्पर्धा 6 गटामध्ये आपण आयोजित करतोय. Pune टू Baramati पुरुषांसाठी राष्ट्रीय स्तर 122 किलोमीटर, Pune टू Baramati पुरुषांसाठी राज्य स्तर 122 किलोमीटर, सासवड ते Baramati MTB cycle खुली स्पर्धा पुरुषांसाठी ती स्टेट लेवलची 85 किलोमीटर आणि दुसरी स्पर्धा सासवड ते Baramati स्टेट लेवलची रोड सायकल स्पर्धा ही 85 किलोमीटर आहे. या स्पर्धेमध्ये मुद्दाम यावर्षी एक नवीन आकर्षण राहणार आहे. त्याच्यामध्ये या स्पर्धेमध्ये राज्य स्तरावर किंवा केंद्र स्तरावर जे आजी माजी जे कर्मचारी आहेत हे कर्मचारी या सायकल रोड स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. ही फार मोठी जमेची बाजू आहे मला असं वाटतं. त्याच्यानंतर माळेगाव ते Baramati महिलांसाठी राष्ट्रीय स्तर 15 किलोमीटर आणि माळेगाव ते Baramati महिलांसाठी स्टेट लेवलची 15 किलोमीटर ही स्पर्धा आपण घेतोय. या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ हा शनिवारवाड्यावरनं सुरू होणार आहे आणि शनिवारवाडा टू हडपसर हा न्यूट्रल झोन आहे. आपल्याला माहिती आहे की कोणताही इव्हेंट, कोणताही खेळाडू जेव्हा स्पर्धा चालू करतो त्याच्या अगोदर त्याला वॉर्मिंग अपची गरज असते. गेल्या अनेक वर्षापूर्वी आम्ही Baramati हॉस्टेलवरनं ही स्पर्धा सोडायचो, सुरू करायचो. तेव्हा असं लक्षात आलं की जेव्हा आम्ही कॉल करायचो स्पर्धकांना तेव्हा बरेचसे स्पर्धक कुठं NDA घाटात किंवा पिरंगुट घाटात इकडे बालेवाडीला सायकल चालून यायचे आणि या स्पर्धेच्या ठिकाणी उपस्थित राहायचे. मग आता असं लक्षात आलं की आपण शनिवारवाडा टू हडपसर हा न्यूट्रल झोन सोडू आणि त्याच्यामध्ये समाजाला एक सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतनं समाजाला काही जनजागृती करण्यात प्रोत्साहन देण्यासाठी आणि युवकांना मोटिवेट करण्यासाठी काही ट्रॅफिक अवेअरनेसच्या संदर्भात असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल, बेटी बचावच्या संदर्भात असेल किंवा ग्लोबल वॉर्मिंगच्या संदर्भात असेल, अनेक प्रश्न आता हे सगळे जे प्रश्नांमध्ये संपूर्ण जगामध्ये फार गंभीर प्रश्न निर्माण झालाय आणि त्याला आपण सर्वजण सामोरे जातोय. मग याच्यातनं मार्ग काढण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे पब्लिकमध्ये अवेअरनेस क्रिएट करणं आणि मग ते काम आपण संस्था म्हणून, एक शाळा म्हणून आणि स्कूल म्हणून केलं तर ते समाजाला उपयोगी पडेल. त्या दृष्टिकोनातनं समाजामध्ये जागृती करण्यासाठी आम्ही एक रॅलीचं नियोजन केलं आणि या रॅलीमध्ये आमचे विद्यार्थी, त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे शिक्षक असतील, आमच्या शिक्षिका असतील, त्याचप्रमाणे प्रतिष्ठित काही लोक असतील, पॉलिटिक्समधली काही आमचे नगरसेवक असतील, आजी माजी आमदार असतील, मिनिस्टर असतील किंवा अपंगाच्या अनेक NGO आहेत, संघटना आहेत, त्यांना सुद्धा आम्ही सामावून घेतोय आणि या रॅलीच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करण्याचा आमचा मानस आहे. एक भाग हा तर भाग आहेच. दुसरा भाग मी मगाशी जसं सांगितलं की खेळाडूंना वॉर्मिंग अपची गरज आहे, तेही आमचं दुसरं पर्पज सॉल्व्ह होत आहे. कारण शनिवारवाडा टू हडपसरला हे जे खरी स्पर्धा Baramatiला जी चालू होती त्यांचा या झोनमध्ये वॉर्मिंग अप पण होऊ शकतं, हा दृष्टिकोन ठेवून आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं. या रॅलीमध्ये जवळजवळ 2,000 ते 2,500 आमचे सगळे पार्टिसिपेट होणार, सर्व जाती धर्माचे लोक सामावून होणार आहेत आणि खरी स्पर्धा हडपसरवरनं ग्लायडिंग सेंटरवरनं चालू होणार. ही स्पर्धा चालू असताना त्याच्यामध्ये काही तिथली मान्यवर असतील, त्याच्यामध्ये आदर पुनावाला असतील उद्योजक, जी सिरम इन्स्टिट्यूट आपल्याला माहिती आहे, कोविडच्या काळामध्ये ज्यांनी जे वॅक्सिनेशन क्रिएट केलं ती सिरम इन्स्टिट्यूटचे प्रमुख आदर पुनावाला, त्याचप्रमाणे दशरथ जाधव आयर्नमॅन आंतरराष्ट्रीय सायकलपटू आणि त्याचबरोबर आमदार, खासदार, नगरसेवक, आजी माजी राष्ट्रीय स्तरावर असणारे खेळाडू, माझे पत्रकार मित्र यांच्या उपस्थित ही स्पर्धा चालू होणार आहे. ही स्पर्धा चालू असताना सासवड, जेजुरी, वाल्हे, निरा, सोमेश्वर, पंधारे, माळेगाव आणि Baramati या रूटवरनं जाणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पूर्वी मी विद्यार्थी दशेमध्ये असताना यांना माहित असेल, जाधव साहेबांना माहित असेल, बॉम्बे टू पुणा ही सायकलची स्पर्धा असायची आणि या स्पर्धेला एक वेगळं महत्व प्राप्त झालेलं होतं. ही स्पर्धा पहिला शाळेतली मुलं असतील किंवा इतर समाजातली अनेक घटक ती स्पर्धा पाहण्यासाठी उत्सुक असायची आणि त्याचं सुद्धा नियोजन Baramati मित्रमंडळाच्या माध्यमातून काही वर्ष आपण केलं. परंतु नंतर निर्णय असा झाला की आता ती करतातच आहे, परंतु Pune टू Baramati आपण जर केली त्याचप्रमाणे आम्हाला भौगोलिक परिस्थिती लाभलेली आहे, घाट सेक्शन पण मिळतोय, दिवे घाट, तिथे घाटाचा राजा किताब पण आपण देतोय आणि त्याचं जे फेडरेशन, सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, जे मार्गदर्शक जे तत्व आहे त्याला ती सुटेबल होती. घाट सेक्शन येतोय आणि ते किलोमीटर पण 120-122 किलोमीटरचा तो ट्रॅक होतो, म्हणून आम्ही ही नॅशनल स्पर्धा Pune टू Baramati करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या माध्यमातनं अनेक स्पर्धक याच्यामध्ये पार्टिसिपेट होतात. या स्पर्धेमध्ये मुद्दाम मला इथं अभिमानाने सांगूशी वाटतं, दिवसेंदिवस हे राष्ट्रीय स्पर्धकांची संख्या वाढतीये. त्याच्यामध्ये कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, सेनादल, चंदीगड, दक्षिण मध्य रेल्वे, उत्तर पूर्व रेल्वे, एअरफोर्स, तामिळनाडू, बिहार, गुजरात, मध्य रेल्वे, राजस्थान आणि नवी दिल्ली याचे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरचे स्पर्धक या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट होणार आहे. आणि त्याच्यामध्ये काहींची नावं घ्यायची म्हटले तर ते कोरप्पा कुकडी असतील, श्रीनिवास राजपूत असतील, संतोष पुजारी असतील, गौतम बेलरी असतील, निगप्पा बगडी, सावित्री असे अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरचे हे स्पर्धक इथं पार्टिसिपेट होऊन आपला परफॉर्मन्स तिथे दाखवणार आहे. आणि हाच परफॉर्मन्स पाहण्यासाठी या संपूर्ण 122 किलोमीटरवर जी आपल्याकडे शहरं येतात, नगर परिषदा असतात, गावं असतात, इथे ती स्पर्धा पाहण्यासाठी मुलं आणि तिथला समाज चांगल्या पद्धतीने तिथे उपस्थित राहून प्रोत्साहन देण्याचं काम करतो. म्हणूनच ही स्पर्धा एक मी म्हटलं की मला साधारण प्रतापजीचा 1-1.5-2 महिन्यापासून फोन चालू होता की सर या वेळेसची तारीख काय फिक्स आहे. मी म्हटलं करू आपण. म्हणे अहो ते लवकर करा, कारण मला दिल्लीवरनं इकडनं स्टेटकडनं फोन येतात आणि ते विचारतात की Pune टू Baramatiच्या आपली डेट फिक्स कधी आहे, कारण त्याच्यावरनं इतर राज्यामध्ये पण काही स्पर्धा होत असतात, त्यांच्या डेट फिक्स करायच्या असतात. सांगायचं तात्पर्य की Pune टू Baramati या सायकल स्पर्धेकडे हे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू एक वेगळ्या नजरेने पाहतात आणि तिथे त्यांना एक वेगळा आनंद आणि आपला परफॉर्मन्स सिद्ध करण्याची एक अपॉर्च्युनिटी मिळत असते. आणि त्या दृष्टिकोनातून आपण ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने करतो. या स्पर्धेमध्ये जवळजवळ 5-5.5 लाखाची बक्षिसं पण आपण त्यांना देतो. या स्पर्धकांचं संपूर्ण येण्या जाण्याचा खर्च असेल, त्यांना राहण्याची व्यवस्था असेल, भोजन व्यवस्था असेल, सर्व व्यवस्था चांगल्या पद्धतीने करतो. म्हणूनच या स्पर्धेमध्ये हे स्पर्धक चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या प्रमाणात येतात. दुसरी गोष्ट म्हणजे या स्पर्धेमध्ये प्रत्येक खेळाडूमध्ये त्याचा परफॉर्मन्स जर सिद्ध करायचा असेल, त्यांना त्याचा परफॉर्मन्स चांगला करून तिथं जर नैपुण्य मिळवायचं असेल तर त्याला एक मॉरल सपोर्टची गरज असते, चेअरिंगची गरज असते. आणि तीच आपण संपूर्ण 122 किलोमीटरमध्ये ठिकठिकाणावरनं आपले उत्साही सगळे मुलं असतात, कार्यकर्ते असतात, त्यांना चेअरिंग देण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणूनच एक चांगल्या पद्धतीची ही स्पर्धा करते येते. गेल्या वेळेचा जर रिझल्ट आपण पाहिला तर गणेश बेनिवाल राजस्थानचा 2 तास 40 मिनिटामध्ये, म्हणजे मी काल Baramatiला जाऊन आलो, मलाच कारनी जवळजवळ 2.75 तास लागले, एवढा फास्ट गेलो तरी, अशी परिस्थिती. आणि हे 2 तास 40 मिनिटं याच्या अगोदरही गेल्या वेळेस तर याच्यापेक्षा प्रमाण कमी होतं. त्याचं कारण असं की आता पालखीचे रस्त्याचे रोडची कामं चालू झालेली आहेत, त्याच्यामुळे गेल्या वेळेस थोडासा त्यांना रस्ता व्यवस्थित क्लिअर नसता, डायव्हर्शन अनेक होती, त्याच्यामुळे 2:40, नाही तर याच्या अगोदरचं रेकॉर्ड 2:18, 2:19 असं रेकॉर्ड आहे. मला सांगायचं तात्पर्य की एवढा उत्साहाने हे पार्टिसिपेट होतात, तर त्याच्यासाठी आपण या संस्थेच्या माध्यमातून जी स्पर्धा आपण आयोजित केली याच्यासाठी सर्व पत्रकार बंधू भगिनींना मी एकच माझी विनंती राहील की या स्पर्धेसाठी आपण जास्तीत जास्त कव्हरेज देण्याचा प्रयत्न करा. आणि शनिवारवाडा टू हडपसर he neutral zone आहे, एक रॅली आहे. या रॅलीच्या माध्यमातून आपण समाजाला जनजागृती करण्याचं काम करणार आहोत. त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी या रॅलीमध्ये पार्टिसिपेट कसं झालं पाहिजे, आपला सहभाग कसा झाला पाहिजे. Pune शहराचा तर ट्रॅफिक बद्दलचा आणि पोल्युशनच्या संदर्भातला जो गंभीर विषय आहे तो आपल्याला सर्वांना माहिती आहे. याचं लोड कमी करायचं एकच माध्यम म्हणजे मॅक्झिमम लोकांनी सायकलिंग चालू केल्या तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकेल. जगामध्ये अशा अनेक देश आहेत, डेन्मार्क असेल किंवा न्यूझीलंड असतील, अशा अनेक देश आहेत तिथं लोकांमध्ये ज्या सायकलबद्दल जनजागृती करून जे गाड्यांचं प्रमाण यूज करण्याचं कमी कमी आहे. जिथं गरज असेल तिथंच गाडी वापरली जाते, जिथं शॉर्ट डिस्टन्स असेल तिथं सायकलचा मॅक्झिमम वापर केला जातो. आणि दुसरी गोष्ट, फिजिकल फिटनेससाठी सायकल हे अत्यंत उपयुक्त असं एक्झरसाइज आहे. आणि हे आपण करण्यासाठी समाजाला जर आपल्याला याच्यामध्ये सहभाग करून घ्यायचा असेल तर पत्रकार बंधू भगिनींनो, तुमचा फार मोठा सिंहाचा वाटा असणार आहे. ते काम आपण करावं अशी मी आपणाला विनंती करतो. बक्षीस समारंभ हा गदिमामध्ये आहे. गदिमा यांचा बक्षीस शनिवारवाड्यावरनं आपले राज्य महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील आणि केंद्राचे राज्यमंत्री सहकार व नागरी विमान वाहतूक मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते शुभारंभ या शनिवारवाड्यावर होणार आहे. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, त्याचप्रमाणे एशियन सायकलिंग फेडरेशनचे महासचिव माननीय ओंकार सिंग, त्याचप्रमाणे सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे महासचिव मनिंदर सिंग, त्याचप्रमाणे पार्थ पवार आणि अनेक रुपालीताई असतील, दीपक मानकर असतील, अण्णा बनसोडे असतील, दिलीप मोहिते, सुनील शेळके, इतर नगरसेवक आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते याचा शुभारंभ होणार आहे. बक्षीस समारंभ हा महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, त्याचप्रमाणे राज्यसभेच्या खासदार सुनीताताई पवार आणि सिने अभिनेता अमोल लंके हे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाचे प्रो व्हाईस चान्सलर काळकर असतील, त्याचप्रमाणे रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे चासकर असतील, दत्तात्रय भरणे असतील, सुप्रियाताई सुळे असतील, जय पवार असतील किंवा इतर आमचे प्रदीपजी गारटकर असतील, केशवराव जगताप, अनेक व्यक्ती राजकीय आणि सामाजिक मध्ये काम करणाऱ्या, शासकीय मध्ये काम करणारे असे उपस्थित राहून या राष्ट्रीय Cycle स्पर्धेच्या खेळाडूंना बक्षीस समारंभाच्या निमित्ताने उपस्थित राहून त्यांना प्रोत्साहन आणि मोटिवेशन देण्याचं काम करणार आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं ही तर संस्था ही एक सायकलिंग स्पर्धा झाली, परंतु Pune जिल्हा शिक्षण मंडळाच्या माध्यमातून अनेक शैक्षणिक असतील, कला, क्रीडा, मी मगाशी सांगितलं, असे अनेक विविध उपक्रम असतात जेणेकरून याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. अकॅडमिक मध्ये सुद्धा आविष्कार असेल, अडॉप्शन स्कीम्स असेल, कॉग्निटिव्ह एक्सचेंज असेल, लीड टू एक्सेल असेल, BIS असेल, असे अनेक उपक्रम आपण राबवतो आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा वाढवण्याच्या दृष्टीने मदत होत असतो. या वर्षी जी आपली मार्च 2023 ला जी मार्च मध्ये 10वी आणि 12वीचा जो निकाल लागला, हा निकाल Pune जिल्हा, Pune विभाग आणि महाराष्ट्राच्या ॲग्रिगेट पेक्षा हायेस्ट निकाल हा Pune जिल्हा शिक्षण मंडळाचा आहे. याचं सर्व श्रेय मी माझ्या विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांना देतो. 30 शाळेंचा आमचा 100% निकाल लागला. सायन्सचा सुद्धा निकाल जवळजवळ 100% अनेक शाळेंचा लागला. सांगायचं तात्पर्य की शैक्षणिक प्रगती करतच असतो, त्याचप्रमाणे क्रीडामध्ये सुद्धा आमच्या संस्थेची भरीव अशी कामगिरी असते. राज्य सरकारने गेल्या वर्षी जो शिवछत्रपती अवॉर्ड जो डिक्लेअर केले त्याच्यामध्ये 2 आमचे विद्यार्थी यांना शिवछत्रपती अवॉर्ड्स मिळाले. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरचे स्पर्धक आम्ही घडवतो. गोर गरीब विद्यार्थ्यांना, बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक असेल आणि क्रीडामध्ये जर त्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती बेताची असेल तर संस्था दत्तक घेते आणि त्यांना घडवते आणि त्यांचं करिअर करते. म्हणूनच गेल्या वर्षी जो MPSC UPSC जो निकाल लागला त्याच्यामध्ये 13 विद्यार्थी आमची MPSC UPSC मध्ये या खेळाडू क्षेत्रामध्ये ज्यांनी राष्ट्रीय प्लेअर आहे 13 जणांना MPSC UPSC मध्ये PSI असेल, सेल्स टॅक्स मध्ये असेल, त्यांना प्रावीण्य मिळालं आणि तिथं काम करण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे जी स्कॉलरशिपची एक्झाम असते, या स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये सुद्धा NMS मध्ये 14 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले. शिष्यवृत्ती परीक्षा 5वी आणि 8वीची जी स्कॉलरशिपची एक्झाम असते त्याच्यामध्ये सुद्धा मॅक्झिमम मुलं ही Pune जिल्हा शिक्षण मंडळाचे आहे. इन्स्पायर्ड अवॉर्ड हा एक स्कॉलरशिपची असते, त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थी चांगल्या पद्धतीने करतात. स्काउट आणि गाईड राज्य पुरस्कारामध्ये 104 विद्यार्थी Pune जिल्हा शिक्षण मंडळाचे. सांगायचं तात्पर्य की सर्व विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी Pune जिल्हा शिक्षण मंडळ बहुजन हिताय बहुजन सुखाय ध्येय करून काम करते. फार 1941 साली संस्था स्थापन झाली, म्हणजे पारतंत्र्य देश असताना संस्था स्थापन झाली आणि आज त्याचं अध्यक्ष आदरणीय दादा यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्वजण काम करतो आणि संस्थेला जास्तीत जास्त कसं नैपुण्य मिळेल, त्यांना विद्यार्थ्यांना प्रावीण्य कसं मिळेल याच्यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध असतो आणि कटिबद्धच राहू अशी मी आपणाला ग्वाही देतो. सायकलपटूंना पण दरवर्षी बोलवतो, परंतु आता काही कारणामुळे येतात ते, म्हणजे जिथं ज्यांनी इथं आता मला वाटतं की बॉम्बे टू पुण्याचा जो घाटाचा राजा नेहमी आपला किताब मिळवणारा झेंडे, त्यांनाही आम्ही आमंत्रित करतो. आणि दुसरी गोष्ट, आयर्नमॅन जे आहेत दशरथ आयर्नमॅन, त्यांनाही आम्ही इन्व्हाइट केलं. इतरही काही लोक आहेत ते सगळे येणार आहेत.
सर, साधारण किती स्पर्धा सहभागी होतात?
याच्यामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय जवळ 400-450 आणि मग सासवडवरनं जी स्टेट लेवलची जी सुटते ना त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन मॅक्झिमम असतं. आता एंट्री अजून काही चालू आहे त्याच्यात. आणि दुसरी गोष्ट, Baramatiमध्ये पण काही सायकल संघटना आहे, त्यांच्याशी काल माझी मिटिंग झाली, त्यांचे सुद्धा काही मुलं पार्टिसिपेट होणार आहेत. हे आता 10वं वर्ष. याच्या अगोदर Baramati मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण करत होतो Pune टू Baramati, परंतु त्यानंतर 2000 साधारण 13-14 नंतर आपण इकडे Pune जिल्हा शिक्षण मंडळाकडे चालू केलं. नाही नाही नाही. आणि या स्पर्धेमध्ये आपण काही विद्यार्थ्यांना सुद्धा शेअरिंग करण्यासाठी, कारण काल Baramatiमध्ये मी मिटिंगला गेलो तेव्हा अनेक मुख्याध्यापक किंवा कार्यकर्ते म्हटले की ही स्पर्धा पाहण्यासाठी आमचे विद्यार्थी सुद्धा उत्सुक असतात आणि एक चांगली राष्ट्रीय सायकल स्पर्धा पाहण्याचा योग त्यांना मिळतो, हे फार मोठं समाधानाची बाब आहे.
मागच्या वर्षीपासून सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाने रँकिंग सिस्टीम सुरू केलेली आहे ट्रॅक आणि रोडमध्ये. रोडमध्ये हे दुसरं वर्ष आहे आणि या वर्षी ही सायकल स्पर्धा, काल आम्ही परवा आम्ही एक्झिक्युटिव्हची ऑनलाईन इमर्जन्सी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये ही स्पर्धा, ही जी Pune Baramati स्पर्धा आहे ही रँकिंग मध्ये इन्क्लूड झाली आहे. म्हणजे यामध्ये जे नंबर मिळवतील सायकलपटू त्यांना पॉईंट्स दिले जातील. ते पॉईंट्स त्यांचे त्यांच्या वर्षाच्या रँकिंगमध्ये कॅल्क्युलेट केले जातील. ज्या इतर ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धामधून जे रँकिंग द्यायची, जी पॉईंट द्यायची जी सिस्टीम आहे त्या सिस्टीममध्ये ही स्पर्धा यावर्षी इन्क्लूड केलेली आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी लेवल 1 रँकिंगमध्ये येईल आणि अजूनही चांगल्या प्रकारे कसं आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेण्यासाठी किंवा राष्ट्रीय स्तरावरती जे टेक्निकली काही बऱ्याचशा गोष्टी असतात ते अजून हे करण्यासाठी, अपग्रेड करण्यासाठी, त्या दृष्टीने पुढच्या वर्षी अजून चांगल्या पद्धतीने स्पर्धा आयोजित होईल.
आला होता विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यासाठी थोडंसं लहान मुलं सगळे स्कूल आणि कॉलेज, त्यामुळे उद्घाटनाला इथं प्रवीण तरडे शनिवारवाड्यावर उपस्थित राहणार आहेत आणि तिकडं ते लंके, तो सुद्धा एक राष्ट्रीय प्लेअर आहे. मला वाटतं आता त्यांचा कोणता पिक्चर रांगडा हा पिक्चर प्रदर्शित झालेला आहे, त्याच्यासाठी ते Baramati ला आहे.